नमस्कार. लाईट बिलाविषयी सर्वांना ह्या गोष्टी ठाऊक नाहीयेत. त्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमार्फत बघून घेणार आहोत. त्यामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट पहिली, जी गोष्ट आपण सहजरित्या आपल्या मोबाईलद्वारे बघू शकतो, म्हणजेच आपलं लाईट बिल. आपलं लाईट बिल किती आलं आहे, त्या लाईट बिलची मला प्रत काढायची असेल तर ती प्रत मी कशी डाउनलोड करू शकतो ऑनलाईन, ही पद्धत आपण ह्या पहिल्या पद्धतीमध्ये बघून घेणार आहोत. तसंच दुसरी महत्त्वाची गोष्ट जी लाईट बिल विषयी आहे ती गोष्ट आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच बघणार आहोत. तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघत राहा. नक्कीच तुम्हाला ही दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि ती सर्वांना माहीत असणं आवश्यकच आहे. तसंच ह्या गोष्टी जर तुम्हाला आधीपासून ठाऊक असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तसंच ह्या गोष्टीमार्फत तुम्हाला किती फायदा झालेला आहे ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर चला बघूयात आपण ही पहिली पद्धत काय आहे, कुठल्या पद्धतीने आपण हे लाईट बिल बघू शकतो. चला तर बघूयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पी सीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सर्च बार दिसतो. या सर्च बारमध्ये आज तुम्हाला टाईप करायचं आहे Mahadiscom. Mahadiscom, लक्ष द्या इकडे Mahadiscom टाईप करायचं आहे. ही लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही ती ओपन करू शकता. मी एंटर करतो. एंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा मला एक वेबसाईट दिसते महावितरण म्हणून. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला तुम्हाला दिसून येतो. ह्यामध्ये तुम्ही Maharashtra state electricity distribution company म्हणजेच जे काही लाईट बिल्स असतील हे पूर्ण लाईट बिल आपण ग्राहक नंबरद्वारे चेक करू शकतो. त्यासाठी एल टी कंझ्युमर मी सिलेक्ट करतोय आणि जो तुमचा ग्राहक क्रमांक असेल तो इथे टाकून घ्या. त्यानंतर कॅप्चा आणि माहिती नोंद करावरती क्लिक करा. जबरदस्त अशा पद्धतीने इथे तुम्हाला काही टॅब ओपन झालेला दिसून येतो. ह्यामध्ये तुम्हाला व्ह्यू बिल, जर आपल्या मीटरचा फोटो चेक करायचा असेल की रीडिंग बरोबर घेतली की नाही तर व्ह्यू फोटोवरती क्लिक केल्यानंतर तो रीडिंगचा पेज आपल्याला इथे दिसून येईल. आणि व्ह्यू बिलवरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे तुमचं लाईट बिल दिसून येईल. दिसतं? मग हे लाईट बिल तुम्हाला देय करण्याची तारीख किती आहे तर सहा जून आहे. हे तुम्हाला इथे दिसतं. त्यांची रीडिंग ही पूर्ण इन्फॉर्मेशन जसं आपण लाईट बिलवरती चेक करतो तेच लाईट बिल तुम्हाला इथे सॉफ्ट कॉपीमध्ये दिसून येतं. त्यामध्ये जर तुम्हाला ते लाईट बिल पी डी एफमध्ये डाउनलोड करायचं असेल तर मुद्रण योग्य आवृत्तीवर पहा यावरती क्लिक करा, प्रिंट डाउनलोडवरती क्लिक करा आणि तुम्ही save as a P D F म्हणून तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या पी सीमध्ये ही फाईल सेव्ह करू शकता. मग तुम्हाला समजलं असेलच की कशा पद्धतीने हे लाईट बिल आपण सहज सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकतो. थांबा थांबा, ही पहिली गोष्ट झाली. मग आपल्याला दुसरी गोष्ट जी महत्त्वाची आहे म्हणजेच की आपण आपल्या मोबाईलद्वारे सहजरित्या हे लाईट बिल घर बसल्या पेड करू शकतो. त्यासाठी कुठल्या ऑफिसमध्ये जाण्याची आवश्यकता नाही आहे, कुठल्या बँकेमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. तसंच तुमच्याकडे कुठलाही U P I I D असेल तर सहज सोप्या पद्धतीने हे लाईट बिल तुम्ही पेड करू शकता. तर ती पद्धत बघून घेऊयात आपण. मग मगाशी आपण बघितल्या पद्धतीने हे लाईट बिल आपल्याला इथे दिसतं. मग आता हे लाईट बिल मला पेड करायचं आहे. हे लाईट बिल पेड करण्याची सोपी पद्धत जी तुम्ही घर बसल्या करू शकता, त्यासाठी तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करून खाली आल्यानंतर इथे पे नाव, मग लास्ट डेट किती आहे ऑनलाईन पेमेंट करण्याची, तर ती ऑनलाईन पेमेंट करण्याची लास्ट डेट तुम्हाला इथे दिसून येईल. त्यामध्ये दिलेले आहे सव्वीस जून दोन हजार चोवीस. मग ही जी लास्ट डेट आहे त्या डेटपर्यंत तुम्ही ऑनलाईन पेमेंट हे सहजरित्या करू शकता. आणि जर मला पेड करायचं असेल तर पे पे नाववरती क्लिक करतोय. पे नाववरती क्लिक केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर बरोबर आहे का तो चेक करून घ्या. आणि तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर मी ऑनलाईन पेमेंटसाठी यावरती क्लिक करतोय. क्लिक करून फक्त एक गोष्ट इथे लक्ष द्या, इथे आपल्याला ऊर्जा बिल करायचं आहे आणि सुरक्षा ठेव केलं तर तुमची जी आपण ॲडव्हान्स देतो ही सुरक्षा ठेव आपल्याला पेड करायची असेल तर ती इथनं करू शकतो. पण मला आता बिल पेड करायचं आहे तर मी ऊर्जा बिलवरतीच क्लिक करतोय आणि ऑनलाईन पेमेंटसाठी वरील अटींशी सहमत आहे ह्यावरती क्लिक करून मी पे नाऊवरती क्लिक करतोय आणि ओके करतोय. ओके केल्यानंतर तुम्ही सहज सोप्या पद्धतीने तुमच्याकडे जो काही U P I I D असेल त्या यू पी I I डीद्वारे हे पेमेंट करू शकता. त्यासाठी यू पी आयवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला U P I Q R म्हणून ऑप्शन्स आहे, ह्यावरती क्लिक करा. खाली बिल जंक्शन म्हणून क्लिक करा आणि सबमिट करा. इथे तुम्हाला बारकोड येईल. हा बारकोड तुम्हाला तुमच्या फोनपेने, गुगल पेने स्कॅन करायचा आहे आणि स्कॅन करून पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर पेमेंट सक्सेसफुल झाल्यावरती तुम्हाला एक रिसीट येईल, ती रिसीट तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता. म्हणजे सहज सोप्या पद्धतीने तुम्ही लाईट बिल हे पेड करू शकता. आणि बिफोर डेटच्या अगोदर जर तुम्ही पेमेंट केलं तर दहा रुपयेपर्यंत तुम्ही तुमचं बचत करू शकता या लाईट बिलवरती. बघितलं किती सोपं आहे लाईट बिल बघणं आणि ते पेड करणं. नक्कीच जर तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल बेल प्रेस करा. धन्यवाद.